धन्यवाद सर. हे किती मनोरंजक आणि माहितीपूर्ण आहे तुम्ही पाहिलं. म्हणजे मी हे रात्रभर हे असं ऐकत राहू शकेन, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे. मी शेवटचा प्रश्न घेणार आहे. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर दोघांनीही मिळून द्यायचं आहे. आता या चर्चेमधून, या तुमच्या उत्तरामधून अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या आणि आपल्या समोर असं चित्र आलं की हे आर्टिफिशिअल इंटेलिजन्स एक दुधारी तलवार आहे. तुम्ही कशी वापरणार आहे ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. तर नैतिकता हे जे अंग आहे ते आर्टिफिशिअल इंटेलिजन्स ह्या बाजूने आपण कसं बघतोय? नैतिकता आणि आर्टिफिशिअल इंटेलिजन्स यांचा परस्पर संबंध, अन्योन्य संबंध हा काय असणार आहे? त्याच्यात काही कायदेशीर बाबी असणार आहेत का? तर हे आमच्या मनात प्रश्न आहे. उत्तर दोघांनी द्यायचं आहे.
दोघांनीही द्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही द्या, मग नंतर मी.
ओके, ठीक आहे. हा प्रश्न खूपच गंभीर आहे आणि याचे खूप खोलवर परिणाम जगामध्ये होत आहेत. एक नैतिकतेच्या दृष्टीने जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे की AI हा लार्ज डेटा सेट्सवर ट्रेन होऊन शिकतो. आपण स्मॉल डेटा सेट्सवर निर्णय घेऊ शकतो. लहान मुलांना एखादा बॉल दाखवला आणि दोन चार चेंडू दाखवले की झालं, त्यांना अगदीच वेगळ्या आकाराचा, वेगळ्या साईजचा आणि रंगाचा दाखवलं तरी तो बॉल घेऊन येतो, खोलीतून शोधून आणतो. स्मॉल डेटा सेट्सवर डिसिजन मेकिंग होतं. AIला लार्ज डेटा सेट्स लागतात आणि AIमध्ये तो शिकत जसा जातो तसं software writes better software that writes better software that writes better software. So सॉफ्टवेअरचे mutants तयार होतात आणि त्या म्युटंटमध्ये ओरिजिनल जी सीड आपण दिलेली असते त्याचं मूळ सापडत नाही, म्हणून त्याला आपण non human intelligence, human इंटेलिजन्सचं मूळ त्याच्यात सापडत नाही. गुगल सर्चचं मगाशी जे नीलांबरीने उदाहरण दिलं, तर ते एक म्हणजे फ्युचर ऑफ कॉम्पिटिशन म्हणून एक ग्रंथ आला होता 2004 साली, AIच्या बरंच आधी. तर which businesses will be competitive, okay, याच्यावर चर्चा त्या ग्रंथामध्ये होती. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जे बिझनेसेस Will create products, co-create products with customers, products and services with customers, they will be competitive. बघा तुम्ही गुगल सर्च हे त्याचं एक क्लासिक उदाहरण आहे. तुम्ही ज्यावेळी सर्च करता त्यावेळेला तुम्हाला सर्च रिझल्ट्स मिळतात किंवा ChatGPT तुम्ही वापरता त्यावेळी तुम्हाला रिझल्ट्स मिळतात, पण in the process its algorithm becomes more efficient, more effective. Okay, म्हणजे तो तुम्हीच प्रॉडक्ट तयार करता आहात, को क्रिएट करता आहात. जपानमध्ये भात शेतीमध्ये कशी करवत वापरतात कापणीसाठी, तर तिचे छोटे छोटे मॉलिक्युल्स उडत राहतात कापताना, पण त्याच्यामुळे the more you harvest the crop, the sharper gets the saw. Okay, ती बोथट होत नाही तर ती धारदार होत जाते. तसं ते गुगलचं सर्च इंजिन किंवा ChatGPT वगैरे वगैरे. आता याच्यामध्ये काय होतं की त्याचं ट्रेनिंग जे करतो आपण ज्या डेटा सेट्सवर, त्याच्यामध्ये ज्या वेळेला बायसेस असतात तर ते बायसेस हे नैतिकतेच्या विरुद्ध असू शकतात. उदाहरणार्थ की स्त्रियांना जॉब देऊ नये अशा प्रकारचा जर डेटामध्ये बायस निर्माण झाला तर जॉब ॲप्लिकेशनच्या ॲनालिसिसमध्ये नॅचरली त्याला स्त्रियांना प्रेफरन्स दिला जाणार नाही. किंवा वंशभेद, वर्णभेद अशा प्रकारचे जर बायसेस त्याच्यात असले तर गोऱ्या माणसांना जॉब दिलं पाहिजे, काळ्या माणसांना देता कामा नये वगैरे. त्याच्यातच पुढे सटल्टीत तुम्ही गेलात तर खूपच गोंधळ दिसून येईल तुम्हाला. तो असा की आत्ता जे जग आहे त्या जगातला जर डेटा AIला दिला आणि नवीन एका स्मार्ट सिटीचं प्लॅनिंग करायला दिलं किंवा कुठल्याही एका नगराचं, महानगराचं वगैरे वगैरे, तर माझी खात्री आहे की तो इकॉनॉमिक कन्सिडरेशन्सना एन्व्हायरमेंटल कन्सिडरेशनच्या वरती स्थान देईल. हा बायस त्याच्यात नक्की असणार, कारण आपण सगळेजण तसंच जगतो आहोत आणि आपले सगळे फूटप्रिंट्स हे तसेच आहेत. त्याच्यामुळे बायस आणि बायसच्या अगेन्स्टचा fairness, so we need fair AI. Okay, मानवी मूल्य जपणारा, कारण AIचं वेपनायझेशन होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मानवी मूल्यांच्या आधारे तो शिकला पाहिजे. त्याचबरोबर जसं मगाशी यांनी शिफारसींविषयी सांगितलं आल्या आल्या, तर ज्या शिफारसी येत आहेत त्याचं आता कुठपर्यंत गेलं आहे, तर तुम्ही कुठला प्रॉडक्ट घ्यायचा आहे मी मगाशी सांगितलं, पण तुम्ही कोणाशी लग्न करायचं हे सुद्धा जवळजवळ AI ठरवणार आहे. एक ॲप आलं आहे ते अमेरिकेमध्ये इलेक्शन्समध्ये तुम्ही ट्रम्पला मत द्याल की तुम्ही बाईंना मत द्याल हे तुमच्या फक्त एका फोटोवरून सांगतायत. ओके, आता तुम्ही ज्यावेळेला मतदान करता त्यावेळेला तुमचा असा समज असतो की मताधिकार सगळ्यांना आहे, शिक्षित, अशिक्षित, गरीब, श्रीमंत सगळ्यांना आहे. का बरं आहे? तर प्रत्येक मनुष्य मात्राला एक फ्री will आहे.
आणि त्या फ्री विलचा एक्सरसाइज तो किंवा ती करेल. हा मताधिकाराचा पाया आहे. आता ज्या पद्धतीने इन्फ्लुएन्सिंग होत आहे, ज्या पद्धतीने डीप फेक तुमच्यावर येते, हे सगळे नैतिक प्रश्न आहेत AIमुळे निर्माण झाले. डीप फेक आल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही जे मत देता आहात ते तुमच्या फ्री विलचा निर्णय आहे. इतकंच नव्हे तर तो तुम्हाला इतकं कन्व्हिन्स्ड आहात तुम्ही की मी माझ्या फ्री विलनीच मतदान केलं आहे आणि म्हणून मी जे मतदान करतो ते मतच तू पण दिलं पाहिजे, याच्याविषयी मी दुसऱ्याला कन्व्हिन्स करतो. पण मला हे माहिती नाही आहे की I am hacked. Okay, मग फक्त माझं बँक अकाउंट हॅक होत नाही आहे, माझा लॅपटॉप हॅक होत नाही आहे, माझा मोबाईल फोन हॅक होत नाही, ईमेल अकाउंट हॅक होत नाही आहे, मी हॅक होतो. हा नैतिकतेचा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला एक्सप्लेनेबल AI पाहिजे की मी ही रेकमेंडेशन तुला खालील कारणासाठी करत आहे. मला एक ट्रान्सपरंट AI पाहिजे, मला एक ट्रस्टवर्दी विश्वासार्ह AI पाहिजे, मला एक सिक्युअर AI पाहिजे, तो मला अडचणीत आणणार नाही, मी लोकशाही माझी गमावून बसणार नाही, मला सिक्युरिटी पाहिजे. ओके, असे कितीतरी अंग त्याच्यामध्ये आहेत. फॉर एक्झाम्पल, मला रोबस्ट AI पाहिजे, मला एन्व्हायरमेंटली सेफ AI पाहिजे की ज्याचं म्हणजे AI engine जे तुम्ही वापरता, आता GPT-3 ज्या वेळेला आला तर GPT-3चं ट्रेनिंग करण्यासाठी एवढी प्रचंड ऊर्जा लागलेली आहे. आत्ता आपल्याला ChatGPT 4 वापरतो आपण, प्रचंड ऊर्जा लागलेली आहे, त्याचा फुटप्रिंट आहे याच्यावर. त्याच्यामुळे तो सुद्धा एक नैतिक प्रश्न आहे. डेटा सेंटर्स आपण वापरतोय, आता डेटा सेंटर्सची साईज काय आहे? तुम्ही सिंगापूरमध्ये जा, several football grounds size of data centers, आणि त्याच्यातले हार्ड डिस्क उडत असतात. हां, म्हणजे त्याची पॉवर किती लागते ते बघाच तुम्ही. आणि गुगल प्लेक्सने काय ठरवलं आहे, आर्टिकवर काढायचं, म्हणजे तिथे बर्फ वितळायचं, म्हणजे ACचं बिल कमी व्हावं म्हणून. ओके, आणि त्याचबरोबर दुसरे प्रश्न काय आहेत की तुम्हाला प्रोसेसर्स लागणार आहेत, मेमरीज लागणार आहेत, स्टोरेजेस लागणार आहेत, ती कशातून तयार होतात? तर रेअर मटेरियल्समधून तयार होतात. पृथ्वीवरती मटेरियल फार थोडी आहेत. मग तोही एक नैतिक प्रश्न आहे, तो एक सस्टेनेबिलिटीचा प्रश्न आहे. पाणी किती लागतंय एअर कंडिशनिंगसाठी? त्या पाण्याच्या जवळपासच्या वस्त्या ह्या नष्ट होत आहेत, ते मार्जिनलाइज लोक आहेत, त्यांना पळून जावं लागतंय, विस्थापित होत आहेत. आणि त्या मोठ्या फुटबॉल ग्राउंडवर त्या हार्ड डिस्क उडताना त्या रिप्लेस करायला कोण आहे? तर मोटरसायकलवर बसलेले रोबोज आहेत. तुम्ही सिंगापूरला जाऊन बघा. ओके, असे कितीतरी प्रश्न आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रकारचे explainable AI, trustworthy AI, reliable AI, fair AI, safe AI, secure AI, trustworthy AI, हे ट्रान्सपरंट AI, हे सगळ्यासाठी आपल्याला सर्वसामान्य लोकांना जनमत तयार करावं लागणार आहे आणि आंतरराष्ट्रीय अशा संरचना निर्माण कराव्या लागणार आहेत. याला काही बेसिस आहे का हो? तर एक बेसिस आहे, तो असा आहे की तुम्ही ज्यावेळी औषधं घ्यायला जाता तर औषधांवर रिसर्च तुम्ही कितीही करू शकता तुमच्या लॅबोरेटरीमध्ये, पण ज्यावेळी ते पब्लिक यूजसाठी बाहेर येतं त्यावेळी पूर्ण एका फ्रेमवर्कमधून, एका प्रोटोकॉलमधूनच त्या क्लिनिकल ट्रायल्स होऊन कोणावर काय दुष्परिणाम होतात, हे होतं ते होतं, सगळं संशोधन करून मग ते फायनल झालं की मगच ते औषध बाजारात येतं. तसं यायचं व्हायला पाहिजे की त्याच्या रिसर्च तुम्ही करत राहा, पण पब्लिक यूजसाठी ज्यावेळेला रिलीज होईल, पब्लिक रिलीज, त्यावेळी तो एका पूर्ण कायदेशीर नैतिक अशा फ्रेमवर्कमधून बाहेर आल्याशिवाय, तावून सुलाखून आल्याशिवाय होणार नाही. जसं औषधाच्या वेष्टणावर छापलेलं असतं की ह्या ह्या साईड इफेक्ट होऊ शकतात, हे हे धोके संभवतात, याच्यात अमुक अमुक इन्ग्रेडियंट्स आहेत वगैरे वगैरे वगैरे, तसं तुम्हाला सूचना मिळाली पाहिजे. दुसरं उदाहरण, अशी जी इंटरनॅशनल रेग्युलेशन्स आहेत आणि जगभर एकमत होतं आणि त्याच्यातून ही आलेली आहेत, ते काय आहे तर 1945 साली नागासाकीवर जो ॲटॉमिक वेपनचा दुरुपयोग झाला, त्याच्यानंतर आज तागायत मानवी वस्त्यांवर ॲटॉमिक वेपनचा हे झालेला नाही, दुरुपयोग झालेला नाही आहे. त्याच्यासाठी पुढे होणार नाही असं मी म्हणणार नाही, कारण आपलं म्हणजे आईन्स्टाईननी एका ठिकाणी म्हणून ठेवलं की two things are infinite, universe and human stupidity, and I am not sure about the first. लक्षात आलं? त्याच्यामुळे आपली पृथ्वी अनेक वेळा बेचिराग करतील एवढी अण्वस्त्र आपण गोळा केली आहेत, पण ज्या आंतरराष्ट्रीय संरचना आणि संस्थात्मक पद्धती निर्माण झाल्या आहेत त्याच्यामुळे अजून एवढी अण्वस्त्र असूनही त्याचा उपयोग मात्र झालेला नाही आहे. ओके, म्हणजे मानवानी काही एक प्रमाणामध्ये विवेकबुद्धी जागृत ठेवलेली आहे. बर्ट्रांड रसेलनी म्हटलंय याच्याबद्दल की ज्यावेळेला अगदी civilization at the brink of disaster येते त्यावेळी माणसांमधली विवेकबुद्धी एकदम उफाळून येते, असं रसेलनी म्हटलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला आता एक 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 कणाकणानी आपली मतं आणि आपला संघर्ष करावा लागेल. हा एक जागतिक अशा प्रकारच्या संघर्षाचा भाग आहे की आम्हाला हे सगळं पाहिजे, AI अशा पद्धतीने आला पाहिजे, अशा पद्धतीने नको. आत्ता we have been taken for ride. जे मगाशी नीलांबरींनी सांगितलं की आपला डेटा त्यांच्याचकडे हो आणि आपल्याला काहीच वाटत नाही. I agree.
I agree. काहीच नाही वाटत आपल्याला आणि त्याच्याने किती अनर्थ होऊ शकतात याचं थोडंसं आपण भान ठेवण्याची गरज आहे. त्याच्यामुळे नैतिकता आणि AI ह्याबद्दल उपाय हाच आहे की आता ऑस्ट्रेलियामध्ये फॉर एक्झाम्पल असं उंदरांच्या कॉन्ट्रासेप्टिव्हवर रिसर्च झाला होता, त्याच्यातून सगळे उंदीर मरायला लागले. Then that research has been banned. Okay, कारण तशीच माणसं मेली असती कॉन्ट्रासेप्टिव्हच्या रिसर्चमधून. So it has been banned. तसे काही रेग्युलेशन्सनी काही AIच्या संशोधनावर बॅन पण आणावं लागेल. जसं त्या म्हणाल्या मगाशी की सुपर इंटेलिजन्स वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी, तर तसं बॅन पण आणावं लागेल. तर त्या दृष्टीने अशी इंटरनॅशनल रेग्युलेशन्स व्हावी, अशा संस्थात्मक संरचना व्हाव्या, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पब्लिक पार्टिसिपेशन असावं, त्या लोकशाही तत्वावर चालाव्या आणि त्याच्यात समाजातल्या दुर्बल घटकांना अधिक प्राधान्य असावं, कारण ते सर्वात जास्त त्याचे शिकार बनतात, त्यांचे जॉब्स लवकर जातात, मग कुठले जॉब जाणार आहेत, त्यांना त्यांच्या पुनर्वसनाच्या काय कायदे केलेले आहेत, कुठले कामगार कायदे आहेत की ज्यामुळे त्यांचं पुनर्वसन होईल, या सगळ्या गोष्टी नैतिकतेच्या AIच्या संदर्भात आपल्यासमोर येतात. बरंच अजून बोलता येईल, पण मी नीलांबरीचा विचार ऐकण्यासाठी जास्त उत्सुक आहे.
विवेक सावंत सरांनी याबद्दलचे खूप प्रश्न आपल्यासमोर मांडले आहेत. 2-3 उदाहरणं फक्त मी सांगते. एक म्हणजे शिक्षणामध्ये गो गार्डियन आणि टर्न it in नावाचे 2 टूल्स आत्ता वापरले जातात. गो गार्डियन जे आहे ते शिक्षकांकडे लॅपटॉप आहे, विद्यार्थ्यांकडे आहे आणि विद्यार्थी जर सध्याचा ज्याचा अभ्यास सोडून दुसरीकडे गेला तर शिक्षकांना त्याच्यावर पाळत ठेवता येते. अशा प्रकारे गो गार्डियन ते काम करतो. आणि ह्याच्याबाबत काही शिक्षकांच्या मुलाखती घेतल्या, विद्यार्थ्यांच्या तर घेतल्याच, तर त्या दोघांनीही असं उत्तर दिलं की विद्यार्थ्यांना तर आपल्यावर अशा प्रकारे पाळत ठेवलेली आवडत नव्हतीच सर्वेलन्सची, पण शिक्षकांनी सांगितलं की ते घरी असताना सुद्धा आम्हाला ते सॉफ्टवेअर, ते टूल वापरता येतं आणि आम्ही त्यांच्यावर जे पोलिसिंगचं काम करतोय ते करायला आम्हाला आवडत नाही आहे, आम्हाला सारखा त्यांच्यावर वॉच ठेवायला आवडत नाही आहे. हा त्यातला एक मुद्दा आहे. टर्न it in हे जे सॉफ्टवेअर किंवा टूल आहे ते मुलांनी केलेले प्रोजेक्ट्स किंवा होमवर्क तपासण्यासाठी आणि त्यांनी प्लेगरिझमचा त्याच्यात वापर केला आहे का हे तपासण्यासाठी वापरलं जातं. एका प्रकारे हे त्याचा चांगला उपयोग आहे. पण आता या सगळ्याचे जे परिणाम किंवा दुष्परिणाम आहेत ते असे आहेत की गो गार्डियन जी मुलं वापरतात, ज्या शाळा वापरतात, त्या सगळ्याचा डेटा ते गो गार्डियन जी कंपनी टूल निर्माण करते त्याच्याकडे जातो. त्या मुलांनी जर स्वतःचा फोन लॅपटॉपला लावला चार्जिंगसाठी तर त्या मुलांचा पर्सनल डेटा त्यांच्याकडे जातो आणि तो सगळा डेटा गोळा करून, म्हणजे टर्निटीनचा आणि गो गार्डियनचा, त्या कंपन्या तो संपूर्ण डेटा मशीन लर्निंगसाठी वापरतात. हे त्यांनी ॲग्रीमेंटमध्ये मशीन लर्निंगच्या म्हणजे डेटाचा प्रश्न ऐरणीवर आलेलाच आहे, हे लिहिलेलं नसतं. आणि त्याच्या पुढची गोष्ट अशी की मुलांच्यामध्ये आत्ता कुठल्या आवडीनिवडी आहेत, कुठले ट्रेंड्स आहेत, मुलं कशा प्रकारची भाषा विद्यार्थी त्यांना आवडते आहे आणि त्या प्रकारे शिफारसी, तुम्ही जे कुठलं ॲप सोशल मीडियाचं किंवा मोबाईलवरचं वापरत असाल तर ते सगळे ट्रेंड्स मुलांमधले जाणून घेऊन अकॉर्डिंगली त्यांना तशा जाहिराती दाखवणं, त्यांच्या पालकांसमोर तसा डेटा ठेवणं, हे त्याचं परत एक पिल्लू आहे. आणि त्या प्रकारे सगळं म्हणलं सावंत सरांनी तसं आपलं आयुष्य विविध प्रकारे हॅक करणं हाच त्या सगळ्याचा प्रकार तो दिसतो. दुसरा आताच नुकतंच सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या बिटकॉईन प्रकरणावरून बरंच काय काय माजलं होतं रणकंदन. त्यात सुप्रिया सुळेंचा आवाज तो AIनी तयार केलेला आहे असा निर्वाळा दिला आणि नाना पटोलेंच्या बाबतीत संदिग्धता असं म्हणलं गेलं आणि त्याच्यात काही 2-3 टूल्स त्यांनी डीप फेकोमीटर वगैरे अशी वापरली होती, त्याच्यातही 6 अजून उपप्रकार होते. पण नाना पटोलेंचा आवाज त्याला खात्री पटवता आली नाही. त्याचं कारण असं होतं की मध्ये आत्ता हा विषय झाला की 30 सेकंदांची क्लिप तुम्हाला व्हॉइस रेकग्निशनसाठी लागते किंवा व्हॉइस ची नक्कल करण्यासाठी लागते आणि त्यांची जी क्लिप होती ती फक्त 6 सेकंदांची होती. हा प्रॉब्लेम आहे तो डेटा क्लिनिंग, हा जो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये खूप मोठा म्हणजे बिग डेटाचा जो खूप मोठा प्रॉब्लेम आता उभा राहिला आहे की एकतर खूप सारा डेटा त्याला पुरवायला लागतो आणि तो डेटा अपुरा असेल तर आत्ता जे निबंधात आलं तसं त्याच्याकडे जो काही वाटेल तसा डेटा जातो, मेसी डेटा जातो, त्याच्याप्रमाणे तो रिझल्ट देतो. आता सामान्य माणसाला असं वाटू शकतं की नाना पटोलेंच्या आवाजाच्या बाबतीत संदिग्धता आहे म्हणजे तो त्यांचा असू शकतो. प्रश्न नाना पटोलेंच्या आवाजाच्या संदिग्धतेचा नाही आहे, प्रश्न डेटा क्लिनिंग आणि त्यात अपुरा डेटा असण्याचं ही सगळी कारणं आहेत. हे सामान्य माणसाला समजत नाही आणि लोकांसमोर जे काही माहिती येते त्याच्यावरून ते आपापली मतं बनवायला लागतात आणि सगळी फिल्टर होऊन त्यांच्यापर्यंत मीडिया माहिती पोचवतो. हा त्यातला एक प्रचंड मोठा दुष्परिणाम आहे. फ्रॉड सारख्या सगळ्या गोष्टींबद्दल सावंत सरांनी सांगितलंच आहे. भाषेच्या बाबतीतला एक प्रश्न वेगळ्या पद्धतीने समोर आला तो असा की अँजी डेव्हिस नावाच्या एका कृष्णवर्णीय लेखिकेने एक पुस्तक लिहिलं आणि आफ्रिकन अमेरिकन ॲक्सेंटमध्ये किंवा सॉरी भाषेमध्ये लिहिलेलं त्या पुस्तकाचं जेव्हा ऑडिओ बुक करायला घेतलं तेव्हा तिने जे कृष्णवर्णीय लोक भाषा वापरत नाहीत तशा प्रकारची कॉलेजच्या विद्यार्थ्यांची जी भाषा असते, म्हणजे यो वगैरे म्हणणं, तसे स्वतःच्या मनाने त्यात शब्द घातले ऑडिओ बुक कन्व्हर्ट करताना. म्हणजे बलूत किंवा उपराही सारखी पुस्तकं आपण जर ऑडिओ बुकमध्ये करताना ChatGPTला किंवा AI टूलला ते काम दिलं तर तो शहरी भाषेत, आता मी हे ढोबळ मानाने म्हणतेय, त्यांनी ते पुस्तक ट्रान्सलेट केलं तर हा एक प्रकार प्रॉब्लेमॅटिक आहेच, पण त्याच्या पुढे अशा प्रकारे सर्व गोष्टींचं सरसकटीकरण आणि सपाटीकरण होऊ शकतं. हा त्याला जे हवं तसं तो करणार आहे. जनरेटिव्ह AI जर वापरलं तर अशा प्रकारचे प्रश्न ऐरणीवर यायला लागलेत. आणि या सगळ्याचं म्हणजे अशी असंख्य उदाहरणं देता येतील, मुलाखत थोडी लांबली आहे त्यामुळे मी शेवटची एकच गोष्ट सांगते की अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्यापर्यंत येत नाहीत, ते पुस्तकातून तुमच्यापर्यंत पोचवावेत. मी ह्याच्यावर AI आणि नैतिकता याच्यावर पुस्तकात 6 चॅप्टर्स लिहिलेत, विविध क्षेत्रातला AI जे आपण बोललो त्याच्याबद्दलही बरंच लिहिलं आहे. पण मग प्रश्न असा पडतो की करायचं काय, तर त्याच्यासाठी एक झेन कथा मागच्या वर्षी जे माझं पुस्तक आलं त्याच्यात होती आणि ती मला स्वतःला अतिशय आवडलेली आहे. त्यात एका झेन गुरुकडे एक विद्यार्थी झपाझप पावलं टाकत जातो आणि तो म्हणतो की मला कम्युनिकेशन स्किल्स शिकायचं आहे आणि मला ते लवकर लवकर शिकवा. तर तो गुरु म्हणतो की तुला 2 वर्ष लागतील. तो म्हणतो नाही नाही, 2 वर्ष फार होतात, मला एवढा वेळ नाही आहे, तुम्ही मला पटकन शिकवा असं मी तुम्हाला सांगतोच आहे. असं त्यांनी खूप कटकट केल्यावर तो गुरु म्हणतो की मग आता तुला 4 वर्ष लागतील. तर या सगळ्याचं हे सगळी कथा सांगण्याचं कारण असं आहे की आपल्याला ह्या सगळ्याची माहिती करून घ्यायची असेल, जाणीव करून घ्यायची असेल तर प्रचंड झपाट्याने जगाने सगळ्या गोष्टींमध्ये जो वेग पकडला आहे तो आपण शांतपणे बाजूला सारून डीप वर्कमध्ये कॅल न्यूपोर्ट म्हणतो किंवा क्वाईट नावाचं पुस्तक आहे सुझान कैन, की हिग्स बोसॉन पार्टिकलचा शोध लागल्याबद्दल पीटर हिग्सला जेव्हा नोबेल पारितोषिक मिळालं आहे असं सांगायचं होतं तेव्हा तो ते संपर्कात सुद्धा नव्हता, तो त्याचं पुढचं पुढचं काम करायला गेला होता. या प्रकारचं काम म्हणजे काय, आर्टिफिशिअल इंटेलिजन्स नक्की काय करू शकतं आणि करणार आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी सोडून आपल्या स्वतःचा अभ्यास केला तर आपल्याला AI हा असा भस्मासूर आहे वगैरे अशा प्रकारचं जे निर्माण झालं आहे ते सगळ्या भ्रामक कल्पना दूर होतील. आणि स्वीकार नकार का सहकार, तर कोबॉटिंग त्याच्याबरोबर करणं ही आजच्या युगाची गरज आहे, हे हळूहळू लक्षात येईल.
वा वा.
Thank you.
दोघांचाही खूप खूप आभार.
मला एकच छोटंसं वाक्य बोलायचं.
नक्की.
आत्तापर्यंत जे झालं त्याच्याबद्दल एक गोष्ट सांगतो. ओशोंच्या एका कीर्तनामध्ये किंवा प्रवचनामध्ये त्यांनी सांगितलं की <clears throat> अबाउटिझमचं जे तत्त्वज्ञान आहे त्याच्याविषयी ते बोलत होते. अबाउटिझमच्या तत्त्वज्ञानाचा फोलपणा. तर ते म्हणे की about love is not love. Libraries are full of stories of love and lovers, but about love is not love. You have to fall in love, then only you understand love. तसं आत्तापर्यंत जे काही झालं that was about book. About book is not book. You have to purchase the book. Read it. Thank you.
तर माझ्या मनातले प्रश्न संपले, मला त्यांची उत्तरं मिळाली. तुमच्या मनात काही प्रश्न आहेत का? मी 10 मिनिट ठेवतो.
तुमचे प्रश्न आपण घेऊया, पण तत्पूर्वी ही जागा ज्यांनी आजच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिली आहे ती भावार्थ संस्था आणि त्याचं इकडचं काम बघणाऱ्या कीर्ती जोशी यांचा आपण पुस्तक देऊन मी त्यांचे आभार मानतो. तर त्यांना मी बोलवतोय. कीर्ती जोशी. Neelambari madam.
Yes. Thank you.
आता आपण प्रश्न उत्तर.
सर, AIचा उपयोग गव्हर्नमेंटमधलं करप्शन कमी करण्यासाठी होऊ शकेल काय?
काय आहे?
वाढवण्यासाठी पण होऊ शकेल. तुम्ही उपयोग कसा करणार आहे, उपयोगकर्त्याच्या मानसिकतेवर खूप अवलंबून आहे. म्हणून म्हटलं ट्रान्सपरंट AI असेल तर मग ते शोधता येईल. जसं मी मगाशी माझ्या विद्यार्थ्यांचं उदाहरण सांगितलं की AIचा वापर करून ते कोण कोण लोक किती प्रमाणामध्ये टॅक्स चुकवू शकतील, कारण त्यांचे प्रत्येक फायनान्शियल ट्रान्झॅक्शन जे होतात त्याचे फुटप्रिंट्स आहेत. तर आता त्याच्यामध्ये भारतामध्ये काय झालं आहे, तर भारतामध्ये एक 2008 सालापासून हळूहळू हळूहळू आपण एक डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. फार मोठी गोष्ट भारतात झाली. त्याच्या ते आधारपासून सुरू झालं. जनधन, आधार, मोबाईल, जॅम म्हणतो आपण त्याला, ट्रिनिटी. असं होत होत तुम्ही UPIवर आलात, म्हणजे UIDपासून, मग फास्टॅग आलं, मग तुम्हाला ONDC आलं, online network for digital commerce, म्हणजे ॲमेझॉनसारखं आपलं भारत सरकारचं. त्याचबरोबर डिजिलॉकर आले. अशा कितीतरी गोष्टी आल्या आणि त्याच्यावर एक इकोसिस्टम तयार झाली आणि त्याच्यामध्ये जे स्टार्टअप्स आले त्यांचं आता मार्केट कॅप $1 बिलियन पर्यंत गेलं. खूप स्टार्टअप्स आले त्या बेसिस याच्यावर, बेसिक गोष्टीवर, आधारपासून पुढे. तुमचे पॅन कार्ड्स, तुमचे मोबाईल फोन सगळं लिंक होतं आहे बघा. आता UPI सारखं अजून एक इनोव्हेशन येतं आहे, त्याचं काय नाव आहे ULI. 7 राज्यांमध्ये त्याच्या टेस्ट पूर्ण झाल्या आहेत. That is called universal lending interface, unified lending interface, म्हणजे फ्रिक्शनलेस क्रेडिट छोट्या शेतकऱ्यांना, छोट्या उद्योजकांना हे त्याच्यातून मिळत जाईल. आता जर आपण हळूहळू हळूहळू ही क्रांती नीट पुढे नेली तर प्रत्येक फिनान्शियल ट्रान्झॅक्शनचं फुटप्रिंट्स येणार डेटामध्ये आणि त्या डेटाचं ॲनालिटिक्स ज्या धोरणानुसार होईल त्या धोरणानुसार केलं तर आपल्याला एका भ्रष्टाचारमुक्त समाजाकडे वाटचाल करता येईल. मी भ्रष्टाचार दूर होईल असं म्हणत नाही हं, पण त्याच्याकडे वाटचाल करता येईल. निदान भ्रष्टाचार कसा होतोय याचं एस्टिमेशन करता येईल. भ्रष्टाचार होण्याच्या प्रोबॅबिलिटीज काय आहेत त्या शोधता येतील, त्याचे मार्ग शोधता येतील, कारण त्याचे अल्गोरिथम सापडतील आपल्याला. कारण ते मशीन लर्निंग होईल, पुढे डीप लर्निंग होईल, त्याच्यातून आपल्याला पॅटर्न्स सापडतील. तर त्या दिशेने आपण प्रवास केला पाहिजे. कारण आता छोटी छोटी ट्रान्झॅक्शन सगळी रेकॉर्ड होत आहेत. तुम्ही QR कोडनी आपल्या अर्धशिक्षित आपली भाजीवाली जी भगिनी आहे ती सुद्धा आपल्याशी तसाच व्यवहार करते. ती खूप चांगली गोष्ट आहे. पण तो जो डेटा तयार होतोय त्याची मालकी कोणाची, त्याच्यावर ते आधारलेलं राहील. याची मालकी कॉर्पोरेट्सची का? डेंजरस. याची मालकी गव्हर्नमेंटची का? डेंजरस. ओके. याची समाजाची मालकी कशी तयार होईल, याच्याकडे मानवजातीला प्रवास करायचा आहे. मग खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार शोधता येतील. जर समजा गव्हर्नमेंटची मालकी असेल आणि गव्हर्नमेंटमध्ये कोणाविषयी, कोणाच्या तरी भ्रष्टाचाराविषयी बायस असेल तर मग तो भ्रष्टाचार बाहेर येणार नाही. कळलं की नाही? तर त्याच्यामुळे हा प्रश्न, भ्रष्टाचाराचा प्रश्न हा राजनीतीचा प्रश्न नसून लोकनीतीचा प्रश्न आहे. लोकांचा पार्टिसिपेटिव्ह गव्हर्नन्स किती आहे, ते किती विकेंद्रित आहे. पूर्वी पण आपल्याकडे खेडी विकेंद्रित होती, पण विनोबांनी खूप छान सांगितलं की ती विकेंद्रित होती, पण त्यांच्यामध्ये विकेंद्रीकरणाची प्रेरणा नव्हती. विकेंद्रीकरणाची प्रेरणा असणं वेगळं आणि जबरदस्ती परिस्थितीच्या रेट्याने विकेंद्रित असणं वेगळं. हे विकेंद्रित डिस्ट्रीब्युटेड गव्हर्नन्स ही शक्यता आहे टेक्नॉलॉजिकली. आता ह्या दिशेने आपला देश प्रवास करतोय.
त्याच्यामुळे डेटा तर खूप जमणार आहे. ओके. आणि 50 देश जगातले आपल्याला फॉलो करतायत आज in case of digital public infrastructure. Okay. पण त्याचा उपयोग करण्यासाठी जी नैतिक बैठक लागते, जी राजकीय इच्छाशक्ती लागते, ती आपल्याकडे आहे का? ह्याच्यातून AIचा उपयोग भ्रष्टाचार निर्मितीसाठी होऊ शकतो का भ्रष्टाचार वाढवण्यासाठी होऊ शकतो हे ठरणार आहे.